छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील नवीन कायगाव येथे सराफा व्यापाऱ्यावर दरोडेखोरांनी गोळीबार करून लुटीचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे.
मुंडलिक ज्वेलर्सचे दुकानदार सतीश मुंडलिक हे दुकान बंद करत असताना पल्सरवरून आलेल्या तीनही दरोडेखोरांनी कट्ट्याचा धाक दाखवत दागिन्यांची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र व्यापाऱ्याने धैर्य दाखवत प्रतिकार केला आणि एका दरोडेखोराला पकडून ठेवले असता दुसऱ्याने सलग दोन गोळ्या झाडल्या. मात्र सुदैवाने लक्ष चुकल्याने व्यापारी बालंबाल बचावले. या गोंधळानंतर आरोपींनी पलायन केले असून घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे आणि पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू असून पोलीस उपनिरीक्षक अनिल झोरे यांच्या नेतृत्वाखाली पुढील तपास सुरू आहे.
गंगापूर फायरिंगची घटना जी झाली आहे ते अत्यंत खेदजनक आहे. त्याच्यामध्ये आमची तपास चालू आहे. आरोपी जे आहे ते आम्ही ऑलरेडी आयडेंटिफाय केले आहे आणि त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेण्याच्या आम्ही तजवीज ठेवलेली आहे. ते जे आमचे प्रिव्हियस जे काही आरोपी आहे, मागचे जे अवैध धंद्याचे आरोपी आहे, शरीराविरुद्ध आहे, मालाविरुद्ध आहे, त्यांना नियंत्रण करण्यासाठी प्रतिबंधक कारवाईचा आम्ही आढावा सुरू केलेले आहे. पूर्ण एरियामध्ये कोणकोणते सेन्सिटिव्ह पॉईंट्स आहे तिथे नाकाबंदी आणि पेट्रोलिंग अधिकारीचे नियंत्रण खाली त्याचा प्लॅनिंग पण आम्ही चॉकआउट केले आहे.